आंतरराष्ट्रीय योग दिनानिमित्त केंद्रीय संचार ब्युरो, प्रादेशिक कार्यालय, पुणे यांच्या वतीनं येरवडा मध्यवर्ती कारागृहात बंदिवानांसाठी योग कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आलं होतं. योग प्रात्यक्षिकांच्या माध्यमातून डॉक्टर अजिंक्य पवार यांनी विविध आसनांच्या माध्यमातून योगचं महत्त्व विशद केलं. यावेळी कारागृहात बंदिवानांनी देखील प्रात्यक्षिकं सादर केली.
जवळपास 500 बंद्यांनी आज सहभाग नोंदवलेला आहे. वर्षभर जवळपास 60 ते 70 बंदी नियमित योगा करत असतात, परंतु आजच्या या योग दिनाच्या निमित्ताने फार मोठ्या प्रमाणावर याचं आयोजन करण्याचा असा उद्देश आहे की इतर बंदीसुद्धा प्रोत्साहित व्हायला पाहिजेत.
जेलमध्ये जे कैदी असतात त्यांच्यासाठी योग तेवढाच गरजेचा आहे. त्याच्यामुळे आपण इथे आज योगाभ्यास घेतला आणि ह्याबद्दल मी येरवडा सेंट्रल प्रिझनचं ॲडमिनिस्ट्रेशन, संपूर्ण ॲडमिनिस्ट्रेशनचे खूप खूप आभार मानतो की त्यांनी आम्हाला ही संधी दिली, जेणेकरून आपण सर्व नागरिकांपर्यंत योगाभ्यास नेऊ शकतो.